चला आता आम्ही बसलोय आता चाललोय केक आणायला प्रिशाचा birthday. हे काय
नाही, वरून काढते गेले तुम्ही.
केक घ्यायला,
हा, त्याच्या खाली बॅनर आहे
मम्मा.
केक घेतोय आता.
आपला हे बड्डेचा,
टॅग.
भाजीला घेतलं, भाजीला वगैरे घेतलं.
तो वर चिटकला असता म्हणून नाही लावलं.
केक घेतो, कोणता घ्यावा काय घ्यावा कळत.
मम्मीने बघा एवढा
त्यांना
हे लावली. ते नको मला.
चाललंय आता केक बघतो.
मम्मी मम्मी हे मला बघ बरं खायचा.
थांब, हे दोन दोन
हा.
केक दाखवते तुम्हाला कसे केक, छान छान केक आहे.
हे दोन दे छोटे.
मला तर हा आवडला.
मम्मी. ये.
प्रिशाच्या आवडीचा चॉकलेटचा घ्यायचा ना, म्हणून तर चाललंय सगळं.
हो, कुठलं घ्यायचं वर पटकन.
काय द्यायचं का अजून?
चाललो होतो, कंटाळा नाही, जे करायचं ना ते करायचं.
चाललं, कटाळच नाही. तर चला, ताईंनी अशी मस्त अशी बिर्याणी केलेली. भात बराच वेळ झाला शिजतोय.
बिर्याणी व्हायची अजून नाही अजून.
नाही नाही, तरी आता मी भांडे घासते.
पुदिना नाही घेतला.
अयो, पुदिना लक्षातच नाही अहो पुदिनाचं.
नेलता की त्याला.
त्या कोथिंबीर, लिंब हे होतं. अहो, कळवलं काय नाही भेटत असं मध्ये.
होय ना, बारामती सगळं असतं बाबा.
हा हा नगरला पण, नगरला पण नाही, नगरला आहे आतमध्ये, नगरमध्ये भेटतं, आउट साईडला नाही भेटत.
नगरला नाही भेटत. होय,
आता आम्ही आउट साईडला आहे ना राहायला. पुढं आत जायचं म्हटलं मग मार्केटमध्ये जायचं लांब.
आमचं तर मार्केटमध्येच आमचं असतंय सगळं मंडईत.
तुम्ही बारामतीला राहत असाल ना? मग आम्ही नाही ना बारामतीला, मंडईमध्ये तिथल्या तिथं भाजीवाले येतात ना घरगुती विकायला, तिथून घ्यायचं.
काय करते रे? हा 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 हा.
मंडईला कोण जायला लागले, कोण नाही जात.
तुमचे बाथरूमला जातो का मंडईला?
हा
गाडीवर एक हे झालं की एक किलोमीटर आहे.
हा, आमच्या इथून एक किलोमीटरच आहे आमच्या इथं.
हा, पण का नाही कंटाळा नाही, कारण गावातच सगळे असतात पडून.
गावात मम्मीला मी कामाला जाते, मग मम्मी कामाला जाते, मग तिथं शॉर्टकट तिथल्या तिथंच कुणी असलं भाजीला तर घ्यायचं, नाही तर काय जायचं म्हटलं मग डायरेक्ट नगरला कपडे बिपडे.
गुरुवारचा बाजार तर अख्खा पूर्ण ह्याच्यातच असतो.
बारामतीचा बाजार आहे का?
हा, बारामतीचा गुरुवारचा.
नगर मंगळवारचा बाजार आहे, पण जुना बाजार असतो मंगळवारचा.
आणि नाही, पूर्ण मग रस्ते पॅक सगळे.
हा, मला अजून नगरचा बाजार कधी ते पण.
मेकअप हे बघा, मेकअप. काय गरज आहे का एवढं लावायची? ताईंचं चाललं इकडं. झाला का ताई मेकअप?
नाही, मेकअप नाही करत आहे, फक्त केस जास्त नाही करत.
छान दिसत.
Thank you.
Prisha, झाला का? सगळ्यांचे मेकअप चाललेत बाई, काय.
हा.
वाव, बड्डे गर्ल तर तयार झाली. Happy birthday. ही तयारी झाली, हे झालं दिवा वगैरे. आता केक कापायचे. आता वाजले सव्वा नऊ वाजले. आम्ही चाललो तयारी. पप्पांची वाट बघायची. पप्पा कुठे आहेत?
ठीक आहे.
कुठे ठेवायला?
प्रिशा, अशी बघ बरं.
दाखव प्रिशा ड्रेस.
बांधायचंय का असंच सोडलंय?
तसंच आहे फॅशन.
ए, बस की मग तरी चालू अहो, ते बंद करा की.
टीव्ही बंद करा, टीव्ही आणि फॅन लावा इकडला.
खरं नाही ना, आपण काय बोलतो तेच नाही.
सॉंग लाव बर्थडेचा.
हळूच हळूच, दिवा बघ.
साखर.
इकडे बघ प्रिशा.
इकडे बघ.
उलट वळती ग तू.
इकडे बघ ना असं बाबा.
त्या बाजूला घे.
मला मला हे कर बा.
ए, कडकड.
माझा व्हिडिओ सरळ कर, इकडून काढ, समोरून, म्हणजे असं मम्मा कडून
का वाजवती ग तू?
तू ये ना दे.
अगं बाई, लय तिला आताशी बड्डे काय लागला.
तिला लय मज्जा वाटते है ना?
दोन वर्ष तर कळत नाही.
अयो.
थोडी थोडी साखर खा, केक दा.
असा क- कडा कडा नकोच.
Happy birthday.
Thank you म्हणायचं ना.
Thank you.
आईला दे, आईला दे. हा हा.
अगं बस बस.
काय उठायचंय बाई सारखंच.
थांब.
थांब, बसू दे मला नीट. शायनिंग मारते.
थांब, मी तर ठेवतो तिथं.
Happy birthday Prisha.
Happy
Happy birthday.
प्रिशाचा आवाज.
Happy birthday.
Prisha.
Recording करायचं, रेकॉर्डिंग करायचं.
प्रिशा.
तिकडे कर रेकॉर्डिंग.
अरे बाबा, तिकडं.
इकडे बघ.
तिकडून आवाज रेकॉर्ड होईल ना.
थांब घडीभर. ए, ती- ते- ते-
पोरी, ए, ए, ए. शांत बस की.
हा, हा, हा.
केक कापते तर.
प्रिशा, इथं बघ.
हा प्रिशा.
इकडे बघ. फोटो काढ, फोटो चल.
हो, इकडे, इकडे बघ. प्रिशा.
प्रिशा.
या. या. डोळ्यात डोळ्यात जाईल ना.
एक मोबाईल लावला का चार्जिंग?
दीदी तू म्हणजे पाच जणी होती बरोबर.
आहे हो.
इकडं बघ. दरम्यान तू त्याच्यात नाव टाईप केलं ना. तुझं चांगलं झालं लवकर. एवढी नाही झाली का?
Happy birthday to you.
या सगळ्यांनी या. धरा काका प्रांजल या.
ए जा वेदांत.
सगळ्यांनी मिळून कापा. दीदी या. थांब थांब, तिघांनी सगळ्यांनी मिळून. वेदन पकडा.
चला, happy
Happy birthday.
Happy birthday to you. Happy birthday dear Prisha.
किती भारी.
Happy birthday to you. ये झाला प्रिशाचा बर्थडे. प्रिशा, केक खा, केक खा सगळा. खा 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 खा.
एवढा नको हे का? हे जास्त नका.
एवढा लय खाणार.
बघितलं किती कधी तर.
तुझं नाव खा.
खा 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 खा.
नाव खा.
थोडा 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 थोडा.
नाही, एवढा असतो.
तोंडात नाही ना होत तिच्या.
थोडं थोडा.
हे बघ, हे खा.
वाव, प्रिशाची मज्जा झाली बाबा.
हे नितीन, एवढा नको.
अय्यो.
बा थांब थांब, ती पापडी.
ती बघ ना, ती वेटिंग मध्येच आहे.
हा, सगळ्यांनी
आ आ आ.
बस बस, तेवढंच बस. हा. तुझं हे झालं तेवढं.
तू चालला का?
हा, बस तेवढं.
चल.
Happy birthday.
Happy birthday.
धर, आमचं पण काढ आता.
नंतर ही झालं ते किती चारायची चारा ना.
हॅपी बर्थडे बाळा.
Happy birthday Prisha.
Pranjal बा, तू चार. प्रिशाला चार ना बा. तू चार ना रे. चार का?
दीदी, तू चारला? वेदांत, तू?
चालला का?
प्रांजू, चार तू.
बाळ, तू चार चालला म्हणतोय.
चारला. चला, हो गया. ये लो. म्हणजे ते प्लेट आणते मी.
इथं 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 इथं.
प्रिशा.
बघा.
हो सर, बरोबर. पुरीने कांदा तिला आणला.
कांदा आणायचा का? ती कोथिंबीर आहे की.
ते काय कामाचं नाही म्हणजे.
पप्पा सारखा वाटत तिथं.
मस्त झालं.
सारखं तिकडं तिकडं.
ये बाळा.